अनैतिक संबंधातून महिलेचा चाकूने वार करून खून करणारा आरोपी पांडुरंग कामू लोखंडे, वय 33, राहणार खिलारवाडी, तालुका जत यास भारतीय दंडविधान संहिता कलम 302 अन्वये दोषी धरून जन्मठेप आणि 2000 रुपये दंड, दंड न भरल्यास 6 महिने सश्रम कैद, तसेच आरोपीस भारतीय दंडविधान संहिता कलम 342 अन्वये दोषी धरून 6 महिने सक्त मजुरी आणि 500 रुपये दंड, दंड न भरल्यास 6 महिने सश्रम कैद अशी शिक्षा सांगलीतील प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश PK Sharma यांनी सुनावली. याकामी सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील श्रीमती JK Lakka यांनी काम पाहिले. या थोडक्यात हकीकत अशी की घटना 30 डिसेंबर 2018 रोजी घडली. आरोपी पांडुरंग कामू लोखंडे याचे एका महिलेशी सुमारे 7 ते 8 वर्षांपासून अनैतिक संबंध होते. त्याच्या अनैतिक संबंधाबाबत महिलेच्या पतीला आणि घरच्यांना माहिती झाली असता आरोपी यांनी महिलेस समजावून सांगितले. त्यानंतर महिलेनं आरोपीशी संबंध तोडले. त्यामुळे आरोपी तिच्यावर चिडून होता. त्याच कारणावरून आरोपीनं त्या महिलेच्या राहत्या घरातून तिला बाहेर आणून स्वतःच्या घरात घेऊन जाऊन दाराला आतून कडी लावून चाकून तिच्या डोक्यात, तोंडावर, पाठीवर, पोटावर वार करून तिला गंभीर जखमी करून खून केला. या केसमध्ये मयत महिलेच्या पतीनं जत पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या केसचा तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी केला. या कामी त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा, हत्यार जप्तीचा पंचनामा, फिर्यादी पंच आणि डॉक्टरांचा जबाब नोंदवला. इतर तपास टिपणे नोंदवून जिल्हा न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले. सरकार पक्षातर्फे एकूण 16 साक्षीदार तपासण्यात आले. त्यापैकी फिर्यादीने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार हे आरोपीचे नातेवाईक म्हणजेच भाऊ आणि आई असल्याकारणाने ते फितूर झाले असतानाही न्यायालयानं आरोपी शिक्षा सुनावली. सदरकामी कोर्ट केसमध्ये जत पोलीस स्टेशनमधील police head constable Kalgutgi, police constable Rohit Koli, पैरवी कक्षातील पोलीस कॉन्स्टेबल TB Bangar यांनी मदत केली. त्याचप्रमाणे सांगली जिल्हा न्यायालयाचे पैरवी कक्षातील इतर पोलिसांचे सहकार्य मिळाले.